मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्याच एक सबस्क्रायबर मेघना यांनी पाठवलेलो त्यांचा एक सत्य अनुभव बघणार असो. जेव्हा ते आपल्या आजीक भेटासाठी आपल्या गावात गेले होते तेव्हा त्यांका जा काय थंय अनुभव गावला तर इतक्या भयंकर होता की ता तुमका ही गोष्ट संपूर्ण ऐकल्यावर समजातच. पण त्याआधी तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. आणि अजून ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग वळूया ह्या आपल्या सत्य अनुभवाकडे. माझं नाव मेघना. ही गोष्ट तेव्हाची असा जेव्हा माझं लग्न पण झालं नाही होता. मी सध्या मुंबईत राहतोय, पण माझं बालपण ह्या गावाकच गेला होता. तरी मी सातवीपर्यंत आमच्या गावच्या मराठी शाळेतच शिकलो होतोय आणि त्यानंतर आठवीपासून आम्ही सगळे म्हणजे मी, पप्पा, आई मुंबईत राहावा केलं आणि त्यानंतर आम्ही मुंबईकच स्थायिक झालो. पण जेव्हा मी लहान होतोय तेव्हा आमच्या गावच्या घराकडे खूप लोकं होती. माझे काका, काकी, आत्या आणि आजी. तेव्हा माका आजी खूप काय काय गोष्टी सांगायची. म्हणजे रोज रात्री मी तिच्याकडे झोपायचंय. पण जेव्हापासून आम्ही मुंबईत राहावा केलं तेव्हापासून आमच्या गावाकडे येणं जाणं खूप कमी होऊक लागला. म्हणजे अधूनमधून आम्ही यायचो, पण नंतर नंतर काय माहिती काय झालं, माका कोण गावाकडेच नेत नाही होता. माझे पप्पा कधीतरी गावात फेरी मारून यायचे, पण ते कधी माका नेत नाही होते. मग नंतर दहावी वगैरे येली आणि मी अभ्यासातच गुरफाटलोय. मग कॉलेज वगैरे सगळा सुरू झाला. मग पुढचं शिक्षण आणि त्या सगळा घेईपर्यंत बरीचशी वर्ष उलटान गेली. तरी जवळजवळ दहा बारा वर्षा मी गावाकडे फिराकले सुद्धा नाही होतंय. म्हणजे माझी पहिल्यांदा जावची तर इच्छा असायची, पण घरचे टाळाटाळ करायचे. त्यामागचं कारण काय माका माहिती नाही होता. मी माझ्या पप्पांकडे आजीची खूप चौकशी करायचंय. ते माका सांगायचे की ती बरी असा, कारण ते वर्षासून एकदा दोनदा आजीक भेटाक जायचे. पण मी त्यांका खूपदा सांगायचं की माका घेऊन जावा, पण ते माका कधी नेत नाही होते. आणि विचारला तर म्हणायचे पुढच्या वेळेक नेतय, असा मनान ते वेळ मारून न्यायचे. तर एकदा झाला असा, माझं शिक्षण वगैरे तर पूर्ण झालेला आणि मी एका छोट्याशा कामाक सुद्धा लागलं होतं. म्हणजे थोडक्यात मी माझ्या पायावर उभा राहावाक लागलेलो आहे आणि माझं लग्नाचं वयसुद्धा हो केला होता. म्हणून माझे आई पप्पा माका एक स्थळ गावता काय बघत होते आणि तेंका तसा चांगला स्थळसुद्धा गावला. मुलगो तसं खूप चांगलं होतं, चांगल्या नोकरीकसुद्धा, चांगली खोली, सगळा काही व्यवस्थित होता. त्यामुळे मी सुद्धा म्हटलंय की आता सगळ्यात जर चांगला जुळा निला तर मग करून टाकूया, म्हणून मी सुद्धा होकार दिलाय. बघता बघता आमचं लग्नसुद्धा ठरला. लग्नाचं ठरल्यावर मी माझ्या आईपप्पांका म्हणालोय की निदान आता तरी माका गावच्या घराकडे घेऊन चला, आजयेक माका सांगान दे की माझं लग्न ठरला, तिका आनंद होयत. किती वर्षां मी तिका भेटाक नायय, पण ह्या वेळेक सुद्धा आई पप्पा माका नकारच देवक लागले. ते म्हणाले की आम्ही जाऊन सांगतो, तुका येवची काय गरज नाया. पण ह्या वेळेक मात्र मी माझ्या शब्दार अडान रावलय. मी तेंका सरळ सांगलय की जवसर मी आजयेक भेटत नाय तवसर मग मी ह्या लग्न करूचय नाय. शेवटी मग तेंचो नाईलाजच झालो. मग तेणी म्हटल्यानी की ठीक आसा, तुका आमी घेवन जातो, पण जास्त दिवस थंय थांबाक गावाचा नाय, लगेच आजयेक भेटायचा आनी एक दोन दिवसान परत यायचा. माका तर तेव्हा तेंचा काय समजतच नाय होता. माका ते गावाक नेवपासून कशाक अडवत होते ह्यो प्रश्न माका नेहमी सतवायचो आनी मी तेंका विचारायचो सुद्धा, पण तेणी ह्या प्रश्नाचं कधीच माका उत्तर देवक नाय. पण ह्या वेळेक तेणी मान्यता दिल्यामुळे मी म्हटले मरांदे, आजयेक भेटाक तर गावात, कधीपासून ती माझी वाट बघत असतली, माझ्यावरती रागावली तर नसात ना, असे काय काय प्रश्न माका पडाक लागले. पण मी म्हटलंय की लय दिवस राग नाही ठेवची, मी तिका समजवीन. आणि मग बघता बघता तो दिवस इलो. माका आई पप्पा एसटीन गावाकडे घेऊन इले. गावाकडे इल्यानंतर संध्याकाळी चारच्या दरम्यान आम्ही गावच्या घराकडे येऊन पोचलो. माका आपलं वाटलेला की सगळे घरचे माका थंय बघून खूप आनंदी होतील, कारण जवळजवळ दहा बारा वर्षांनी मी त्या घरात परत पाऊल ठेवत होतोय. पण थंयचं चित्र काय तर वेगळाच होता. जसं मी घराकडे जाऊन पोचतोय तसे सगळे काका आते वगैरे होते ते माका बघून जरा चकितच झाले आणि माझ्या पप्पांकडे एकटक बघूक लागले. म्हणजे काहीतरी त्यांचं वागणं वेगळाच होता. मग त्यानंतर त्याने आमका घरात घेतल्यानी आणि थोडीफार विचारपूस वगैरे केल्याने मी आपल्या त्यांच्याशी थोडाफार बोललोय. तसे काका पप्पांका घेऊन आतमध्ये गेले आणि आतमध्ये जाऊन हळू आवाजात काहीतरी बोला होते की हेका कशाक आणलं, एकटा जेव खया होता, असं काय काय ते बोला होते, माका काय समजानाय. पण तवसर आते वगैरे इली, माका विचारूक लागली आता काय करतं, कसं चल्ला. आई पण थंयच होती. आमच्या सगळ्यांचे गप्पा थंय रंगलेले. आणि मग बघता बघता सगळं वातावरण परत आधीसारख्या झाला. सगळेजण नीट बोलाक लागले. चहा वगैरे त्यांनी केल्याने मस्त चहा वगैरे आम्ही पिलव, मस्त बोललो बिल्लव. पण माका आतुरता होती आजी खया, आजीचा काय कोण बोलत नाही होता. म्हणून मग मीच विषय काढलाय की आजी खया, माका आजयेक भेटायचा असा. पण जसं मी आजीचं नाव काढतोय तसे सगळेजण अचानक बोलायचे थांबले आणि पप्पा पटकन म्हणाले, अगो आजयेक जरा बरा नाया आणि तिका आधीसारखे आता दिसतव नाय, तिची दृष्टी गेली आ, तशी ती आंधळीचा, म्हणून तिका आम्ही बाहेर घेऊन येत नाय, तिका आम्ही वरच्याच खोलीत बंद करून ठेवतो. आता सध्या ती झोपली असतली, त्यामुळे उद्या सकाळ झाली की मी तुका आजयेक भेटाक घेऊन जातय.
ता सगळं ऐकान माका तर जरा धक्कोच बसलो, कारण माका तर ह्या काय माहितीत नाही होता. पप्पा कधी काय बोलाक नाय की आजेक बरा नसता, तिका दिसत वगैरे नाय. त्यांनी अचानक तेव्हा सांगितल्याने. पण सगळेजण असल्यामुळे मी जरा गप्पच रावलंय. मी म्हटले उद्या सकाळी ती भेटणारा तर उद्या सकाळीच भेटाया. तसं पण संध्याकाळी सात साडेसात झाले होते आणि ते आता औषधं खाऊन झोपले असत तर मग कशाक परत उठवा, म्हणून मी म्हटले सकाळीच भेटाया. मग त्यानंतर सगळेजण जेवण वगैरे करूक लागले आणि मी आपलं तर लहानपणीचं घर सगळा बघित होतोय. लहानपणीचे सगळे आठवणी माझे ताजे झाले. घराबाहेरचा तर अंगण, अंगणातली ती तुळस, ता सगळा बघून माका लहानपणीचे ते दिवस आठवले. मी किती थंय खेळलो होतोय हेचो काय अत्तो पत्तोच नाही होतो. पण एका गोष्टीची मात्र खंत होती, त्या ठिकाणी मरणाचे बदल झाले होते. आधी मस्त हिरवीगार झाडी, जागोजागी झाडा, मस्त वाटायचा. पण आता मात्र माका तसा वाटत नाही होता. खूपच बदल झालो होतो. झाडासुद्धा एकदम सुकान, सगळा मोकळा मोकळा झालेला. म्हणजे लहानपणीचं गाव आणि आता मी इलय ता गाव, ह्याच्यात खूप जमीन आसमानाचो फरक माका जाणवलो. पण इतक्या दिवसांनी इल्यामुळे माका जरा बरा वाटत होता आणि गावचं वातावरण अर्थात शहरापेक्षा तर चांगलाच असतला. त्यामुळे मी मस्त अंगणात बसान त्या सगळ्याचो आस्वाद घेत होतोय. तरी साडेआठच्या दरम्यान आईन माका हाक मारल्यान, ती जेवसाठी बोलवत होती. मग मी पटकन आतमध्ये गेलोय आणि सगळेजण थंय जेवक बसलेले, मी सुद्धा जाऊन बसलोय. सगळ्यांनी जेवण वगैरे वाढल्याने, पण माका आजी खंय दिसत नाही होती. म्हणून मी आपल्या आईक विचारलंय, आई आजी खया, आजी जेवली काय? तेवढ्यात आत्याच समोरसून म्हणाली, अगो मेघना, तिका मी जेवण भरवून इलय, तू काय भिया नको, तिचं जेवण वगैरे झालं, ती आताच झोपली, तू जेवण घे. तसे आपले सगळेजण जेवूक लागले आणि मी सुद्धा. जेवण वगैरे आमचं झालं. मग ती सगळी भांड्यांची आवरावर करूसाठी मी सुद्धा सगळ्यांची मदत केलंय आणि रात्री साडेनऊपर्यंत सगळं आता आमचं काम उरकलं आणि मग सगळेजण अंगणातच बसले होते आणि खूप वर्षांनी मी इल्यामुळे सगळ्यांचे मस्त गप्पा गोष्टी रंगलेले. तेव्हा मात्र माका खूप आनंद होत होतो, कारण आपल्या माणसांसोबत असा बसन गप्पा गोष्टी मारण्याची मजा ही काय ती वेगळीच असता आणि ह्याच आजच्या जीवनात हळूहळू कमी होत चालला. तरी तेव्हा आम्ही रात्री चांगले दहा साडेदहापर्यंत मस्त गप्पा गोष्टी मारलो आणि मग त्यानंतर सगळेजण एक एक करून खोलीत जाऊन झोपाक लागले. मी आणि आई एका खोलीत झोपलेलो आणि बाकी पप्पा काका वगैरे बाहेरच झोपलेले, आत्या वगैरे त्यांच्या त्यांच्या खोलीत होती. तरी त्या दिवशी रात्री माझं लवकरच डोळं लागलो, कारण थकाकव झालेला. पण तरी मध्यरात्री दीडच्या सुमारास माका अचानक जाग येली आनी माका थोडी तहानव लागलेली, पण थंय पाणी नाय होता. म्हणून मी आपलं उठलंय आणि स्वयंपाकघराच्या दिशेन जावंक लागलंय. थंय गेल्यान एका तांब्यात पाणी वगैरे भरलंय आणि तो तांब्यो घेवन परत मी आमच्या खोलयेत इलय आनी खोलयेच्या टेबलावर तो तांब्यो ठेवलंय आणि थोडा पेल्यात पाणी घेवन मी आपल्या समोरच्या खिडकीवर पाणी पिवूक गेलय.
पाणी पिता पिता मी आपली मान वरती केलंय. तेवढ्यात माझं लक्ष वरच्या खोलीकडे गेलं. त्या खिडकीसून ती वरची खोली स्पष्ट दिसायची. माका तेव्हा माहिती नाही होता की त्या खोलीत कोण रवता की नाही, कारण ती एकदम वरच्या माळ्यातली खोली होती. थंय सहसा कोण रवत नाही होता, सगळेजण खालीच रवायचे. पण पाणी पिता पिता जसं माझं लक्ष वरती जाता तेव्हा माका थंय कोणची तरी हालचाल दिसाक लागली. अचानक त्या खोलयेचं दार उघडला. मी आपल्या बघित होतोय की एवढ्या रात्री वरती कोण गेला. तेवढ्यात माका दिसलं की माझी आजी हातात काठी घेऊन त्या खोलयेसून हळूहळू बाहेर येऊक लागली. एका क्षणासाठी मी थंय बघितच रावलंय. जवळजवळ दहा बारा वर्षांनी मी माझ्या आजीक पहिल्यांदा बघित होतोय आणि तिची अवस्था खूपच वाईट झालेली. म्हणजे आधीसारखी ती वाटतच नाही होती. म्हणजे मी पहिल्यांदा तर वळखाकत नाही की माझी आजी हा की कोण दुसरी, कारण ती एकदम पांग काढून चला, आधी तर अशी चलत नाही होती आणि एकदम बारीक झालेली. पण नंतर माका आठवला की अरे आजी आपली असा आणि घरचे म्हणतात तिका काय दिसत नाही, मग ही रातची अशी दार उघडून चलली खया, खंय तरी मुर्दाडान पडायची वगैरे. म्हणून मी पटकन तो पेलो खाली ठेवलंय आणि आजीक बघूक जावक लागलंय. पण तेवढ्यात अरे आईक माझ्या जाग गेली आणि पटकन ती म्हणाक लागली, काय गो मेघना, काय झाला? तसं मी पटकन थांबलंय आणि आईक म्हणालय, काय ना काय नाही, पाणी वया होता, घेऊन इलय पाणी, पितय. असं म्हणान मी आपला परत पाणी पिऊक लागलंय, कारण माका माहिती होता की आई माका बाहेर जाऊक देवची नाय. म्हणून मी आपल्या थंयच थांबलंय आणि वाट बघत होतोय की आई परत कधी झोपता. तशी ती झोपेतच होती, त्यामुळे एक दोन मिनिटांत परत तिचो डोळो लागलो. जसं माका समजला की ही झोपली तसं मी अजिबात वेळ न घालवता पटकन हळूच दार उघडून त्या खोलीसून बाहेर पडलंय आणि आजीच्या खोलीकडे जाऊक लागलंय. पण जिने वगैरे चढून मी वर जाऊन बघतोय तर आजी तर माका खंयच दिसाक नाय. मी तिच्या खोलयेत सुद्धा डोकावून बघितलंय पण ती खोलयेत नाय होती. तेवढ्यात माका वरसून आजी घराच्या बाहेर चलताना दिसली. माका एका क्षणासाठी धक्कोच बसलो, कारण एकतर हिका दिसत नाय आणि ही रातची अशी घराच्या बाहेर कशी काय चलाक शकता आणि ही खंय चलली एवढ्या रात्री? घरात तर कोणाकच अत्तो पत्तो नाय होतो. मी तर तेव्हा खूपच घाबरलंय. आजीक काहीतरी व्हायचं ह्या भीतीन मी पळत पळत घराच्या बाहेर गेलोय आणि आजी ज्या दिशेन गेली त्या दिशेन जावक लागलोय. पण जेव्हा मी पुढे जाऊन जा काय दृश्य बघितलंय ता दृश्य बघून माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ता सगळा काय थंय घडत होता ताच माका समजनाय, पण जा काय दिसत होता ता खूप भयंकर होता. आजी एका कसल्या तरी मोठ्या झाडाखाली जाऊन बसलेली. समोर तिने आग पेटवलेल्यान आणि काय काय ती जमिनीवर आकी होती, लिंबू काय ठेवी होती, काय काय बडबडा होती आणि लिंबू वगैरे कापी होती.
मी ता सगळा बघून एकदम हादरानच गेलेलो आहे, कारण ह्या आधी असला काय मी कधी बघूकच नाही. बघता बघता आजीच्या समोर अचानक खंयसून तरी दोन माणसं इले, ज्या माणसांकडे बघून असं वाटतच नाही होतं की माणसं अशी साधारण असत, ता काहीतरी विचित्रच होतं. काळी कुट्ट अशी ती दिसत होती. त्यांचे चेहरे ना धड दिसा होते ना काय. ता सगळा बघून मी इतक्या घाबरलोय की मी थंयसून जीव घेऊन पळालोय. माका काय तर बघवलात नाही. मी कसा बसा धापा टाकत घराकडे येलोय आणि पटकन माझ्या खोलीत येऊन झोपलोय. आणि असा घाई गडबडीत इलेला बघून आई पटकन जागे झाली आणि माका विचारूक लागली, काय गो काय झाला, असं वळवळतं कशाक? पण तेव्हा तर माका काय बोलाकच सुधरत नाही होता. पण मी तेव्हा आईक काय बोलाक नाही. आईक म्हणाले, काय ना काय नाही, झोप तुया. तशी आई झोपली, पण माझी मात्र झोपच उडान गेली, कारण आजीचा ह्या एक वेगळा आणि भयंकर रूपच मी बघितलेलं आहे. आणि माझी आजी तरी अशी नायच होती. माका कळत नाही की ह्यो नेमको प्रकार हा काय. पण तेव्हा मात्र माका एक गोष्ट कळाली की नक्कीच काहीतरी आजीसोबत विचित्र प्रकार घडता, म्हणून माका हे सगळे घरचे तिच्यापासून लांब ठेवतात आणि म्हणूनच आई पप्पाने माका इतकी वर्ष गावाकडे आणूक नाय. पण त्या सगळ्या विचारातच ती रात्र कधी निघान गेली त्याच माका समजला नाय. पुढच्या दिवशी जशी सकाळ होता तसे एक एक करून सगळेजण उठाक लागले आणि मग नाश्ता चहा पाणी वगैरे झाला. पण मी रात्री घडलेलो प्रकार अजून कोणाक सांगाक नाही होतंय, कारण ह्या जर मी कोणाक सांगितलंय तर सगळे माका वराडणार होते, म्हणून मी घाबरान कोणाक काय बोलाकत नाही. नंतर जसे नऊ दहा वाजतात तसे पप्पा माका म्हणाले, मेघना जा वरती आजीक जाऊन भेटान ये, ती उठली असतली आणि तिका सांग तुझं लग्न वगैरे ठरला आणि चांगले आशीर्वाद घेऊन ये आणि जास्त वेळ काय बोलत राहा नको, तसं मी येतंय मागसून, तसर पुढे हो. तसा मी आपलं जरा घाबरत घाबरतच आजीच्या खोलीच्या दिशेन जाऊक लागलोय. माका रात्रीचा सगळा दृश्य लक्क अगदी आठवत होता. बघता बघता मी आजीच्या खोलीच्या जवळ गेलोय. खोलीचं दार लावलेलं होतं, तर अलगद मी ढकलून उघडलंय आणि आतमध्ये डोकावलंय. आतमध्ये वाकान बघतोय तर खाली जमिनीवर आजी बसली होती, पण तिची माझ्याकडे पाठ होती आणि ती भिंतीकडे बघी होती. माका काय कळाला नाही. मी आपल्या मागसूनच हाक मारलंय, आजी बघ कोणीला वळखलं? जसं मी हा वाक्य बोलतोय तेवढ्यात आजीचो आवाज इलो,
मेघना, इलास बाय, ये ये आत ये. किती दिवस झाले तुझी वाट बघी होतय गो.
माका तर एका क्षणासाठी धक्कोच बसलो, कारण एका आवाजातच तिने माका कसा काय वळखल्यान.
ताच माका समजला नाय. माका आधी वाटलेला की ही रागावली वगैरे असत, पण तसा काय तिच्या बोलण्यावरसून वाटाक नाय. मी आपल्या घाबरत घाबरतच आतमध्ये गेलोय आणि तिच्या बाजूक जाऊन बसलोय. तशी ती पटकन माझ्या दिशेने वळाली. जशी ती माझ्याकडे वळान बघता तसं माझ्या अंगावर एकदम काटो चिलो, कारण तिचे डोळे एकदम काळे कुट्ट झालेले आणि तिचं तो सगळं एकंदरीत अवतार बघता माका तर जबरदस्त भीतीच वाटाक लागली. म्हणजे मी आजीक वळखाकत नाय. म्हणजे आधी मी लहानपणी ज्या आजीसोबत बसायचंय, गोष्टी वगैरे ऐकायचंय, त्या आजीत आणि ह्या आजीत खूप मोठं फरक झालो होतो. मी तेव्हा एकदम गप्पच झालोय. तशी आजी समोरसूनच माका म्हणाली,
तुझी किती आठवण काढलंय गो, कधी माका भेटाक इलं नाय, पण आता इलं ना, तुका बघून माझं मन भरला. माझी शेवटची इच्छा होती की तुका भेटायचा, आता माझी ती इच्छा पूर्ण झाली.
आजीचा ता सगळा बोलणं ऐकान माका जरा बरा वाटला, पण तेवढ्यात आजी पुढे जा काय बोलली ता ऐकान माझी तर चांगलीच तणतणली. आजी म्हणाली,
काल तुया इल्ल ना माका बघूक, मग असा पळान कशाक गेलं, माका हाक मारायची ना.
जसं तिच्या तोंडून ह्या सगळं मी ऐकलंय तसं माका कायच सुधराक नाय. मी पटकन उठलोय आणि आजी कायच न बोलता थंयसून जीव घेवन पळालोय. तेव्हा अक्षरशः माझ्या हृदयाचे ठोकेच इतके वाढले होते, कारण माका कळतच नाही होता की ह्या सगळं काय घडता. आजीन कधी माका बघितल्यान. माका तेव्हा काय सुधारला नाय. मी पळत पळत खाली इलय. तेवढ्यात पायरीवर माझे पप्पा गावले. ते माका विचारूक लागले, काय गो काय झाला, भेटली आजी, जागी आणा? मी तर आधीच घाबरलेलय म्हणून चलता चलताच म्हणालय, होय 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 भेटली असं म्हणान मी निसाटलंय आणि सरळ माझ्या खोलीत जाऊन बसलोय. त्यानंतर माका काय झाला तर माका समजला नाय. एकदम अशक्तपणा येऊक लागलो म्हणून मी थंयच झोपलोय. आई थोड्या वेळान इली, माका विचारूक लागली, काय गो मेघना काय झाला, बरा वाटत नाया? तसं मी तिका म्हणाले, होय गे जरा बरा वाटत नाया. तशी आई म्हणाली, तुका गरम गरम पेज करून आणतय, तू मस्त आराम कर, पेज खाला की बरा वाटत. पण तेव्हा माकाच माझा समजत नाही होतं की माका नेमका झाला काय. मग काही वेळान माका आईन पेज वगैरे हाणल्यान, ती पेज मस्त पिलय. पण मी दिवसभर काय खोलीच्या बाहेर पडाक नाय, मी थंय झोपानच होतय आणि खूप घाबरलेला असल्यामुळे माका बाकी काय करूची इच्छा होत नाही होती. बघता बघता रात्र झाली, जेवण वगैरे झाला आणि सगळेजण झोपाक गेले. मी आईसोबत झोपलोय आणि दुसऱ्या दिवशी रात्री जो काय प्रकार मी अनुभवलोय तो अजून माका चांगलो आठवता आणि तो मी कधीच विसराक शकत नाही. इतकी ती भयंकर रात्र होती. दोनच्या सुमारास माका अचानक जाग येले. जसे माझे डोळे उघडतात तशी माका माझी आजी माझ्या पायाखाली बसलेली दिसली. एवढ्या रात्रीचा आजी कसा खाली बघून माझे डोळे उघडेच पडले. माका सरसराम घाम फुटाक लागलो. तेवढ्यात आजी समोरसून म्हणाली,
मेघना बाय, माका तुका कांयतरी देवचा आसा, तात देवक मी इलय. इतकी वर्षां ह्या सगळा मी करत इलय, पण माका आता ह्या कोणाक तरी देवचा आसा आनी तुज्या शिवाय माका कोण अजून दिसत नाया. माका खात्री आसा तूं ह्या ह्या फुडें नीट सांबाळतलो.
जसं ह्या सगळा माझ्या कानी पडता तसं मी एकदम आराडलंय आणि आजीक म्हणालय, माका काय नको हा, तू जा इसून. आणि जसं मी ह्या बोलतय तसं माझो आवाज ऐकान आईक पटकन जाग गेले आणि आई म्हणाक लागले, काय गो मेघना, काय झाला, काय बडबडतं? आणि जशी अडे आई उठता तशी समोर बसलेली आजी एका क्षणात नाहीशी झाली. तेव्हा तर मी एकदम अंगच काढलंय आणि आईक घट्ट मिठी मारलंय आणि आईक म्हणालय, आजी आजी इली होती, आजी हय इली होती. तसं आईन पटकन माका शांत केल्यान आणि माका ती मनाक लागली, अगो आजी कशी येतली, दार बंद आतसून, मग ते आतमध्ये येत खंयसून? जेव्हा आईची ही वाक्य मी ऐकलंय तसं माका समजलं की ह्या काय होता ता एक स्वप्न होता, पण त्या स्वप्नासारखा माका अजिबात वाटाक नाय. माका ह्या सगळा खरोखरच घडल्यासारखं वाटलं. पण तेव्हा मात्र मी इतक्या घाबरलंय की सगळं घडलेलो प्रकार मी आईक सांगितलंय. अगदी काल रात्रीसुद्धा मी जा काय बघितलेलंय त्या सगळा मी आईक सांगितलंय. जेव्हा आईन ह्या सगळं ऐकल्यान तेव्हा ती सुद्धा चांगलीच हादरान गेली. त्यानंतर आईन माका शांत झोपाक सांगितल्यान आणि जशी सकाळ होता आणि जसा मी उठतोय तसा अचानक काय झालेला काय माहिती, आई पप्पा सगळे तयारी करून उभे होते आणि आई माका पटकन म्हणाली, चल आता आपल्याक मुंबईक जावचा असा. म्हणजे खरा तर अजून एक दिवस बाकी होतो, पण आई पप्पा काय थांबले नाही, ते माका लगेचच थंयसून घेऊन गेले. आणि जसे आम्ही सगळे मुंबईक जाऊन पोचतो तसं मी सगळ्यात आधी प्रश्न पप्पांका विचारलंय की ह्यो नेमको काय सगळो प्रकार असा तो माका सांगा. तेव्हा माका पप्पांनी एक गोष्ट सांगितल्यानी, जी गोष्ट ऐकान माझे अक्षरशः हातपाय थरथर कापाक लागले. ते माका म्हणाक लागले की लहानपणी जी तुझी आजी होती ती आता रवाक नाय. तिने खूप काय काय केलं ना ह्या दहा वर्षात. ती काळी विद्या शिकली होती आणि त्याच काळ्या विद्येचा वापर करून ती काय काय खोटं नाटक करत होती, ज्यामुळे गावची लोकांसुद्धा तिका खूप घाबरायची. तिच्या त्या सगळ्या वागण्यामुळे गावच्या लोकांनी आमच्याशी असलेलो सगळं संबंध तोडल्याने तुझ्या काकांका आत्यांका ह्या सगळ्याचो खूप त्रास जालो, पण ती ऐकतच नाही होती. त्या नको त्या मार्गाक लागलेली अघोरी विद्या वगैरे करायची आणि त्या सगळ्या नादाक लागान तिने आपले डोळेसुद्धा गमावले नव्हते आणि ती पूर्ण आंधळी झालेली.
पण एवढा सगळा होऊन सुद्धा तिने माघार घेऊक नाय. तिने परत खोटा नाटक करून आपली दृष्टी हाणल्यान, म्हणजे दिसाक ती आंधळी होती पण तरीसुद्धा तिका सगळा दिसायचा. आणि म्हणूनच ह्या सगळ्या कारणामुळे आम्ही तुका तिच्यापासून लांब ठेवत होतो. म्हणून तुका गेली दहा बारा वर्षं गावाकडे नेवक नाय. त्या मागचं कारण ह्या की तुका त्या सगळ्याचो त्रास होता नये. आणि ती ह्या सगळा खोटा नाटक करूक लागल्यामुळे तिका खालच्या घरासून वरच्या त्या खोलीत डांबून ठेवल्याने जेणेकरून बाकीच्यांका तरी काय त्रास होता नये म्हणून तिका कित्येक वर्ष आम्ही त्या वरच्या खोलीत ठेवतो. पण तू त्या दिवशी खूपच मागे लागल्यामुळे तुका आम्ही थंय घेवन गेलो. आणि ह्यो सगळो प्रकार जेव्हा घडलो तेव्हा आमकां समजला की तुका आता थंय जास्त वेळ ठेवणं योग्य नाय, कारण ती असो एक माणूस शोधता की तेका तिच्याकडे जा काय आसा ता सगळा देवक गावात. म्हणजे ती आतापर्यंत जा काय शिकली जे काय विद्या तिने अवगत केल्यानत ते सगळे विद्या तिका कोणाक तरी देवचे आसत, जेणेकरून ता सगळा पुढे चलत रवात. आणि म्हणूनच ती तुका ह्या सगळा देवक बघत होती. त्यामुळे ह्या सगळं ऐकल्यानंतर तुझ्या काकांनी आत्यानी वगैरे सांगितल्याने की ताबडतोब हिका हयसून घेऊन जावा, नाहीतर ती काहीतरी आकरता दोन करायची. म्हणून मग पहाटे तुका आम्ही थंयसून घेऊन इलो. पप्पांनी सांगितलेली ही सगळी गोष्ट ऐकल्यानंतर माका मात्र कळान चुकला की ह्यो नेमको प्रकार होतो काय तो. पण नशिबान माका पुढे काय त्याचो त्रास होऊक नाय. जसं माझं लग्न वगैरे ठरलेला तर लग्न वगैरे पूर्ण व्यवस्थित पार पडला आणि आता मी बऱ्यापैकी मोठा झालोय. माका दोन मुलासुद्धा असत आणि सगळा एकदम व्यवस्थित असा. पण ह्या सगळ्या घटनेनंतर एखादाच वर्ष माझी आजी जिवंत रावली, त्यानंतर ती वारली. पण मी काय ह्या सगळ्या घटनेनंतर परत गावच्या घरात काय पाऊल ठेवूक नाय, कारण इतक्या मी त्या सगळ्या प्रसंगात घाबरलेलो आहे की माझी तर जावची परत हिंमतच झाली नाय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असो काहीसो होतो मेघना यांनी पाठवलेलो त्यांचो एक सत्य अनुभव, जो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्ट आवडली असत तर लाईक करूक विसरा नको, लाईक नक्की करा. आणि आपल्या मित्रमैत्रिणींका जेंका bhutachya goshti ऐकाक आवडतात तेंका या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका सुद्धा ह्या सगळं ऐकूक गावात. आणि अजून तुम्ही या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर लगेच सबस्क्राईब करून टाका. चला तर मग लवकरच भेटाया असोच काहीसो भयंकर अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री साडेदहा वाजता.